रेट वाढले, तुमच्या जीवनावर काय परिणाम झाला?
आज जी भाजी महागली आहे, चाळीस आणि पा पन्नास पावनी विकली जाते, त्यामुळे खूप महाग विकली जाते. त्यामुळे त्यातून आम्ही कमवणार काय आणि खाणार काय? तर सरकारने, माझं इतकंच मत आहे की सरकारने यावर काहीतरी तोडगा नक्कीच काढला पाहिजे.
भाज्यांचे रेट चाळीस ते पन्नास रुपये झालेले आहेत पाव किलो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे कसं आता आता ट्रान्सपोर्ट भाडा वगैरे महागला आहे, सर्व हे झालेलं आहे, त्याच्यामुळे ते भाजीचे रेट तर वाढले, शेतकऱ्याला तर काहीच भेटत नाही त्याच्यात. हे जे काय आहे ते व्यापारी ह्याच्यापासून सर्वांना यांनाच लाभ आहे, आपल्या शेतकऱ्यांचा काहीच नाही उपयोग त्याच्यात. जर डायरेक्ट शेतकरी येऊन इथं बाजारात म बा विकायला गेला आला तर त्याला काहीतरी फायदा होईल, हाच हे. तर आम्हाला पण ग्राहकांना पण सवलत चांगली भेटेल, एकदम कमी दरातमध्ये भेटेल आणि शेतकऱ्यांना चांगलं भेटेल, असं आहे. आता व्यापारी डबल डबल येणार, ते त्यांच्याकडून पैसे घेणार, जी एस टी लावणार, सर्व लावणार तुम्ही, त्यामुळे आम्हाला काय फायदा आहे?
तुम्हाला आता आजच्या महागाईमुळे तुम्हाला काय फरक वाटतो तुमच्या जीवनावर?
महागाईमध्ये फरक भरपूर आहे ना. आता घर घर चालवायचं बोलल्यावर आम्हाला विचारच पडणार ना. आता आम्ही चालवणार कसं काय विचार पडतं की बाबा कसं चालवायचं घर एवढ्या महागाईमध्ये, विशेष आहे ना.
रेट आज भरपूर वाढलेले आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्ही गरीब माणूस करणार काय?
किती राव किती गेला?
एवढे भाज्यांचे रेट वाढलेत, पाव किलो पन्नास चाळीस रुपये. हा आम्ही आमचा पगार, आम्ही मोलमजुरी करणार, हा एवढ्या पगारात आम्ही भाज्या कशा घेणार? हा गरीब माणूस काय करणार?
भाज्यांचे रेट चाळीस पन्नास रुपये पाव आहे, सर्रास विकली जाते. तुमच्या जीवनावर काय परिणाम झाला आजचे?
परिणाम आम्हाला परवडतच नाही ती चाळीस न पन्नास रुपयाची, शंभर रुपये दोनशे रुपये कमवून.
आज भाज्यांचे रेट भरपूर वाढलेले आहेत, चाळीस ते पन्नास रुपये पाव किलो सर्रास भाजी विकली जाते, त्याबद्दल तुमच्या याच्यावर काय परिणाम झाला आहे आर्थिक जीवनावरती?
नाही, जिथे आम्ही दोन तीन प्रकारच्या भाज्या घेत होतो तिथे आता एखाद किंवा दुसरीच भाजी घेणार, कारण जर पन्नास किंवा चाळीस रुपये पाव असेल तर ते खिशाला परवडत नाही. मग ठीक आहे, जिथे चार प्रकारच्या भाज्या घ्यायच्या तिथे आम्ही दोन प्रकारच्याच घेणार, पण कसं तरी रेटणार.
आज भाज्यांचे रेट भरपूर वाढलेले आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं सर?
सध्या परिस्थिती पाहता आपल्याला वाढती महागाई आणि बेरोजगारीचं प्रमाण आणि त्यामुळे या ठिकाणी भाज्यांचे भाव वाढणं साहजिकच आहे. परंतु आपल्याला असं दिसून येत आहे की लोकांचा पगार एक ठिकाणी वाढत नाही आहे, परंतु बाकीची महागाई सगळी वाढते आहे. शासन याकडे काय कोणत्या कारणाने दुर्लक्ष करतं किंवा शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतं हे पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे या ठिकाणी.
आज व्यापाराच्या याच्यामध्ये तुम्हाला बाजारामध्ये काय फरक पडला?
भरपूर फरक पडलेला आहे. आज रात्रभर आम्ही जागरण करतो, वाशी पुणा मार मंडीमध्ये जाऊन माल आणतो, पण आम्हाला आज एवढ्या महागाईची भाजी मिळून काही एक रुपया मिळत नाही आहे. आज दिवसभर व्यापार करूनसुद्धा संध्याकाळी मुद्दलमध्ये घाटा आलेला आहे. आज एवढी महाग भाजी आहे का हिशोबच नाही. गिऱ्हाईक इथे स्वस्त मागतो, कुठून देणार स्वस्त? आज आम्ही एवढे निराश झालो आहे की नोकरी करावी असा विचार मनात येतो. अक्षरशः अक्षरशः हा विचार मनात आलेला आहे की नोकरीच करावी, आता धंद्यात काही राहिलेलं नाही आहे. आता नक्की करावं काय? एवढा महागाईमुळे आम्ही काय करणार? आज कोथिंबीरचे दर एवढे टाईट होते, चाळीस रुपये पन्नास रुपये कोथिंबीर गड्डी कशी संपणार ती? गिऱ्हाईक घेत नाही आहे, गिऱ्हाईक वीस रुपये दहा रुपयाने मागतो या. आज सगळेच भाव तीस रुपये पाव, पन्नास रुपये पाव, चाळीस रुपये पाव, कशी काय भाजी विक्री होणार आहे? आज टमाट्याचे दर पन्नास रुपये विक्री चालू आहेत, काय मिळणार आहे त्याच्यामध्ये? गिऱ्हाईक घ्यायला मागत नाही आहे आणि आमच्या खरेद्या तीसच्या पार आहेत, कशी विक्री करणार आम्ही?
राज्यातील वाढत्या उन्हाचा फटका सर्वांनाच बसला आहे. तापमानात बेचाळीस अंशाच्या पेक्षा जास्त वाढ झाल्याने अलिबाग तालुक्यातील वायशेत येथील दर रविवारचा आठवडा बाजारातील असणारी गर्दी रविवारी दिनांक सव्वीस मेच्या दिवशी कडक उन्हामुळे व भाज्यांचे दर कडाडल्याने ग्राहकांनी पाठ फिरवल्यामुळे गर्दी कमी प्रमाणात होती. त्यामुळे बाजारात शुकशुकाट पसरले होते. ग्राहकांविना व्यापारी व किरकोळ भाजी विक्रेते हवालदिल झाले असल्याचे दिसून आले. राज्यभरात आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे झालेल्या नुकसानीमुळे भाज्यांचे दर मात्र कडाडल्यामुळे बहुतांश भाज्या चाळीस ते पन्नास रुपये पाव किलो दराने विक्री सुरू होती. दर कोथिंबीरची जुडी तब्बल पन्नास रुपये दराने विकली जात होती. यामुळे ग्राहक काही अंशी नाराज झाले होते. अशातच अगोटीची लगबग सुरू झाली असल्यामुळे महिला व पुरुष ग्राहकांनी कांदे, बटाटे, लसूण, सुकी मच्छी, कडधान्ये, कपडे, छत्र्या, चपला आदी पावसाळ्यातील गरजेच्या व साठवणूक करणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची खरेदी करताना दिसून आले. संध्याकाळी ऊन कमी झाल्यानंतर ग्राहकांनी उशिरा बाजारात खरेदीसाठी धाव घेतली. यामुळे व्यापारी वर्गाला काही अंशी दिलासा मिळाला. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.